अहमदपूर तालुक्यातील राळगा येथील रहिवाशी असलेल्या बाबू राठोड यांच्या घरात शॉर्ट सर्किटमुळे आग लागून साठवलेल्या कापसासह सर्व साहित्य जळून खाक झाल्याची घटना घडली. यामध्ये जीवितहानी झाली नसली तरी अंदाजे दहा लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. यामध्ये तीस क्विंटल कापूस, भांडे, गादी पलंग, कपाट, सोफा सेट, फ्रीज आदी सर्व साहित्य जळून खाक झाले. याशिवाय घरातील सर्वजण ऊसतोडीला जात असल्यामुळे अंगावरील दागिने घरामध्येच ठेवून गेले होते. ते सर्व दागिने आणि रोख रक्कम सत्तर हजार रुपये सुद्धा आगीत भस्मसात झाली. या घटनेमुळे राळगा परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. Republic Maharashtra news, Ahmadpur.
मी बाबू हरी राठोड, गाव राळगा येथील रहिवासी असून माझे घर मी ऊसाचे पैसे उचलून ह्या कपा ह्याच्यामध्ये पेटीमध्ये ठेवतो आणि माझ्या घ मला तीन मुलं आहेत. तिन्ही तीन चार मुलं आहेत, तर तिघाचे लग्न आले. तीन तिघाचे लग्न झा होऊन तिघाचेही बासने या रूममध्ये असून आम्ही उसाला जाते वेळेस ही ला आग लागून माझे हे घर घर जळून भस्म झालेत आणि माझे तीस क्विंटल कापूस होते ते सुद्धा जळून भस्म झालेत आणि कपडे होते ते सुद्धा जळून गेलेत. माझ्या अंगावरले तेवढेच राहिलेत, तरी शासनाने मला थोडी मदत करून तेवढं हे करावं.
पैसे काय होते का?
ती तीन जोड दणकडे होते, एक कोपऱ्या होत्या आणि तीन झुंबरचे जोड होते, तीन झुंबरचे जोड होते.
झुमके होते. तीन जोड तीन जोडा झुमके होते.
आम्ही ह्या पेटीत ठेवून गेलतो आहोत, तर हे सगळं जळून जळून भस्म होऊन गेलं आणि सत्तर हजार रुपये त्या बॅगमध्ये होते, ती बॅगसुद्धा अशीच जळून गेली.
कपाट.
आणि हे कपाट, सोफा सेट, तिघा तिघा भावाचे तीन सोफा सेट होते आणि हे कपाट होतं, इथं नाही तेवढं बासन होतं, सगळं जळून खाक होऊन गेलं. आता अंदाजे साहेब तीन चार लाखाच्या वरून गेले.
तीन लाख.
आता एवढं काय करावं, आता नाविलाज झाला. आम्ही हे सगळं भरून उसा उसाला गेलता हो. आता आम्हाला होईल म्हणून असं वाटलं बी नव्हतं की
कशामुळे नेमकं झालं?
आता हे लाईटमुळं साहेब.
शॉर्ट सर्किट झालं सर. मी अशोक बाबू राठोड बोलतो, राळगा, राहणार राळगा, पोस्ट सांगवी, सांगवी सुनेगाव, तालुका अहमदपूर. इथे माझे घर घर आहे. मी आहे का नाही इथं मी कामगार बाहेर कामाला उसाला गेलो होतो. माझे इथं शॉर्ट सर्किटमुळं घर जळालेलं आहे. तरी माझे पूर्ण दोघा तिघा भावाचे संसार होतं इथं आमचं. इथं दोन तीन कपाट आहेत, सोफा सेट आहे आणि मूग, उडीद, तूर सगळं इथं आम्ही कापूस सगळं एका घरामध्ये भरून गेलो होतो. आम्ही बाहेर ऊस तोडायला गेलो होतो. तरी रात्रच्या सात साडेसातच्या अंदाजामध्ये शॉर्ट सर्किट झालं लाईटीचं आणि ते सगळं जळून गेलेलं आहे.
तरी तुम्हाला मी सांगतो, सरकारनं मला हीच माझी काही ती थोडी तर मदत करावी, ह्याच्यासाठी मी त्यांना एक सहकार्य करावं म्हणून मी त्यांना एक हे सांगतो, विनंती करत आहे.
कापूस कापूस तीस.